आशा आणि गटप्रवर्तकांचे 3 महिन्यांचे थकीत पेमेंट 3 दिवसात करावे आणि जाहीर करण्यात आलेल्या वाढीव मानधनाचा शासन निर्णय ताबडतोब निर्गमित करण्याच्या मागणीसाठी MAHARASHTRA राज्य आरोग्य खाते आशा आणि गटप्रवर्तक संघटना आणि Ahmednagar जिल्हा आशा संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात दिनांक 29 जानेवारी रोजी थाळीनाद आंदोलन करण्यात आले.
या आंदोलनात सहभागी झालेल्या आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी जोरदार निदर्शने केली. यावेळी आंदोलक महिलांनी थाळ्या वाजवून प्रशासनाच्या कानठळ्या बसवल्या. आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष सुवर्णा थोरात, जिल्हा संघटक कॉम्रेड सुरेश पानसरे, आयटकचे राज्य उपाध्यक्ष सुधीर टोकेकर, वर्षा चव्हाण, उषा अडांगळे, जयश्री गुरव, सविता गिरे, अंबिका भालेराव, सुषमा कपाटे, सविता धापटकर, अनिता साळुंके, संगीता त्रिभुवन, शैला एखंडे, स्मिता ठोंबरे, कोमल कासार, विद्या मुंढेकर, सुप्रिया जाधव आदींसह आशा आणि गटप्रवर्तक महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
मी MAHARASHTRA राज्य आशा व गटप्रवर्तक संघटना उपाध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष. या ठिकाणी आज जो थाळीनाद आंदोलन केलेलं आहे, हे आम्ही हे जे काही मागील फरक आहे, 3 महिन्याचं जे मानधन आहे ते मिळालेलं नाही, ते ताबडतोब 2-3 दिवसात मिळावं म्हणून आम्ही थाळीनाद केलेला असून हा जो GR आहे 7,000 10,000चा हा शासनाने अद्याप काढलेला नाही. मंत्रिमंडळात विषय घेतलेला आहे पण GR काढलेला नाही. तेव्हा हा जो GR आहे हा ताबडतोबपणे काढावा. आणि आज जो संपाचा 18वा दिवस आहे, 12 तारखेपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि नगर जिल्ह्यातल्या जवळजवळ 2,500 आशा या ठिकाणी जमा झालेल्या आहेत आणि 100 BF या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही तेव्हा जो थाळीनाद आहे या शासनाला जाग यावी म्हणून थाळीनाद केलेला आहे. धन्यवाद. लाल सलाम.
पठाण, कर्जत तालुका, कुधरण PSC येथे कार्यरत आहे. तरी सध्या हे 18 दिवसाचा कालावधीमध्ये जे आम्ही संप केलेला आहे त्यात आमचं एवढंच मागणं होतं का आम्हाला जे GR निघालेला होता त्याची घोषणा फक्त सरकारने दिली, आतापर्यंत ते अद्याप आमच्यापर्यंत पोहोच झालेला नाही. तरी हा GR जर आम्हाला 2 दिवसात प्राप्त न झाल्यास आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहे, एवढंच बोलते आणि थांबते.
अकोले तालुक्यातून राज्य कार्यकारिणी सदस्य बोलते. आशा सेविका मी आज आम्ही इथं 2,500 ते 3,000 आशा सेविका व गटप्रवर्तक जिल्हा परिषदेवर मोर्चा घेऊन आलेलो आहे. गेले 18 तारखेपासून आम्ही हा नागपूर ते मुंबईपर्यंत सातत्याने मोर्चा करत आहोत. तरी पण गेल्या 12 तारखेपासून आम्ही बेमुदत संप केलेला आहे. तरी पण आम्ही वारंवार प्रत्येक झेडपीला, तालुक्याला, आमदार, खासदार सगळ्यांना निवेदन देऊन झालेले आहे. तरी पण शासनाचे अजून डोळे उघडत नाही. तरी पण आम्ही आशा भगिनींनी आणि गटप्रवर्तकांनी कित्येक जे काही आम्हाला तुटपुंज मानधन देत आहे त्याच्यासाठी आम्हाला जर दरवेळेस जर रस्त्यावर उतरायचं आहे तर आम्ही आशा सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. तरी पण येणाऱ्या 2024मध्ये जर शासनाने आमच्याकडे वेळोवेळी लक्ष देऊन जर आमची आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं नाही तर आम्ही कोणत्याही प्रकारे येणाऱ्या निवडणुकीला आम्ही मतदानाचा हा जाहीर निषेध पण देखील करणार आहे. तरी पण शासनाने वेळीच जागं व्हावं आणि गेल्या 3 महिन्यापासून आमचं जे थकीत मानधन आहे त्याच्यावर झेडपीनं जे काही ग्रँड आलेली असेल ती आमची 2 ते 3 दिवसामध्ये ताबडतोब वर्ग करावे, नाहीतर अन्यथा आम्ही हा तीव्र आंदोलन करत आहोत असा आम्ही शासनाला इशारा देत आहे.
मी हातगाव PSC Shevgaon तालुका आणि हातगाव बालमटाकळी उपकेंद्रामध्ये कार्य करत आहे. आमची एकच मागणी आहे की आम्ही जी ऑनलाईन कामाची मागणी केली ती ऑनलाईन कामाची मागणी आमची मान्य केली, परंतु त्यानुसार आम्हाला 7,000 रुपयाचं जे वाढीव मानधन दिलेलं होतं त्या वाढीव मानधनाचा अजूनपर्यंत आम्हाला नुसतं खोटंच आश्वासन दिलं. नुसतं या शासनाने आम्हाला गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे, खोटं आश्वासन देऊन. आणि आमची जे जे 7,000ची जी मागणीचा जो वाढीव मागणीचा जो GR आहे तो अद्यापर्यंत काढलेला नाही. आज जर GR आज आहे मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत जर काढला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन, जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.
मला खोडदे, पळवे PSC आशा म्हणून कार्यरत आहे. आज सर्व आशांचा जो थाळीनाथ जिल्हा परिषदवर मोर्चा आलेला आहे, तर त्या मोर्चाच्या याने आम्ही असं सांगू शकतो या शासनाला, जो आमचा GR काढलेला होता, जी घोषणा केली होती गटप्रवर्तकांना 10,000 व आशांना 7,000 रुपये मानधन, तर त्याचा GR त्वरित निघावा आणि जे आशांना जे त्यांच्या कामाचं मानधन आहे त्या कामाच्या मानधनासाठी वेळोवेळी संघर्ष करावा लागतो. त्यांनी त्यांच्या कामाचं हक्काचं मानधन मागत आहे, तर ते 3-3 4-4 महिने त्यांना दिलं जात नाही. या आशा ही तळागाळात काम करणारी महिला आहे, एक सामान्य महिला आहे, तर तिला ते तिचं तुटपुंज मानधन देण्यासाठी हे शासन का वेळोवेळी वेळ लावतंय? तर या शासनाने आशांचं मानधन वेळेत जमा करावं आणि जो GR साठी जी आशांची मागणी आहे, आज थाळीनाथ घेऊन जे जिल्हा परिषदवर 2-2.5 हजार महिला आलेल्या आहेत, तर त्या GR वर सरकारने लवकरात लवकर विचार करून या 2 दिवसात मंत्रिमंडळाच्या बैठकीत आशांच्या GR काढावा अशी या सरकारला मी विनंती करते.
NTV news Marathi, Ahmednagar.